3 माणसं क्लिनिंग ग्रेडिंगचं युनिट सांभाळतात व आट्याचं पॅकिंग वगैरे सगळं करून एक 4 माणसं, म्हणजे असे सगळे क्लिनिंग ग्रेडिंग प्लस आट्यासाठी एक 7 माणसाचं वर्किंग स्टाफ आहे माझ्या. व्हॅल्यू ॲडिशन जे होतं मालामध्ये, क्लीन केलेला माल आणि विदाऊट क्लीन केलेला माल, त्या रेटमध्ये कमीत कमी 500 ते 1000 रुपयाचा फरक पडतो. नमस्कार, मी मनोज विठ्ठल अभंग, राहणार हदगाव, तालुका शेवगाव, जिल्हा Nagar. Nath agro farmer producer company Hadgaon या ठिकाणी आपण आत्ता सध्या उभे आहोत. तर आपण पाहतात मागं हे नाथ ॲग्रो फार्मर प्रोड्युसर कंपनीचं क्लिनिंग ग्रेडिंग युनिट आहे. कंपनीच्या माध्यमातून आम्ही गेले 3 वर्ष शेतकऱ्यांच्या माध्यमातून वेगवेगळे धान्य खरेदी असेल किंवा क्लिनिंग ग्रेडिंग करून देणं, नाफेड खरेदी असेल, ह्या क्षेत्रामध्ये काम करत आहोत. तर गेल्या 1 वर्षापासून आम्ही क्लिनिंग ग्रेडिंगचं मशिनरी आणून शेतकऱ्यांकडून धान्य खरेदी करणे व क्लिनिंग ग्रेडिंग करून वगैरे आपण पुढे शहरातील बाजारपेठेत पाठवणं ह्या माध्यमातून काम करत आहोत. 2 महिन्यापूर्वी क्लिनिंग ग्रेडिंगला आणखी एक जोड म्हणून आटा प्रोसेसिंग युनिटची उभारणी केलेली आहे. तर गेले 3 वर्ष झाले आम्ही फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या माध्यमातून शेतकऱ्यांसोबत काम करत असताना ट्रेडिंग तर सुरूच होती, पण प्रक्रिया उद्योगामध्ये काहीतरी सुरू करायचं होतं. त्यानुसार आम्ही ज्ञानेश्वरी ॲग्रो इंडस्ट्रीज घोडेगाव यांच्याशी संपर्क केला असता त्यांच्याकडे क्लिनिंग ग्रेडिंग व आटा युनिटच्या मशिनरी उपलब्ध होत्या. तर त्यांच्याशी चर्चा करून त्यांचं मार्गदर्शन घेऊन नंतर आम्ही क्लिनिंग ग्रेडिंग सुरुवातीला धान्य सफाई म्हणजे क्लिनिंग ग्रेडिंगचं युनिट चालू केल्याच्यानंतर तो प्लॅन सेट झाल्याच्यानंतर आम्ही आटा प्रक्रिया उद्योगात उतरायचं ठरवलं व स्वतःचा नाथ ॲग्रो फार्मर प्रोड्युसर कंपनीचा ग्रेन कॉईन ह्या ब्रँडने सध्या आम्ही मार्केटमध्ये काम करत आहोत. माझं शिक्षण BSc Agri MBA झालेलं आहे. मी कॉलेज झाल्याच्यानंतर 1-2 वर्ष जॉब पण केला. तर जॉबमध्ये काय असं स्वतःचं काहीतरी एक व्यवसाय चालू करायचा, तर काय केला पाहिजे, तर मग आपल्याकडं कच्चा माल उपलब्ध काय असेल किंवा आपल्याला बाजारपेठ कोणत्याही मालाला आपण बाजारपेठ आपल्याला जवळ कुठली बाजारपेठ आहे, म्हणजे दोन्ही पण एक रॉ मटेरियल पण आपल्याला उपलब्ध झालं पाहिजे, त्याचबरोबर आपला जो फायनल प्रोडक्ट आहे ते विकण्यासाठी पण आपल्याला बाजारपेठ मिळाली पाहिजे. आणि त्याचसोबत एक शेतकरी कुटुंबातील असल्यामुळं ते शिक्षण घेतल्याच्या नंतरही नोकरीच्या मागे न लागता स्वतःचा काहीतरी उद्योग चालू करायचा या हेतूने एक फार्म प्रोड्युसर कंपनी चालू केली. प्रायमरी प्रोसेसिंग जे आहे क्लिनिंग ग्रेडिंगला जवळजवळ 80% ॲटोमॅटिक काम होतं. फक्त आपण मशीनचं जे इनलेट असतं त्याच्यात शेतकऱ्यांकडून किंवा आपला माल असेल तर फक्त इनलेटमध्ये टाकून त्यानंतर तो ॲटोमॅटिक एलिव्हेटरने उचलला जातो. त्याच्यानंतर तो ग्रेडरमध्ये जातो, ग्रेडर झाल्याच्यानंतर ग्रॅव्हिटीमध्ये जातो, ग्रॅव्हिटीच्या नंतर तो मॅग्नेटिक डिस्टोनरमध्ये. म्हणजे पारंपरिक पद्धतीने या मशीनचं एक साधारण म्हणजे आपल्याला लवकर लक्षात बसेल असं सांगण्याचं म्हणजे जुने आपले आजी वगैरे दळण करायचे, ते चाळणीतून चाळून घ्यायचे. चाळणी म्हणजे हे ग्रेडर आहे पहिलं, त्याच्यानंतर ते सुपात पाकडून घ्यायचे. तर ते ग्रॅव्हिटी सेपरेटर म्हणजे सुपासारखं काम करतं ते. आणि त्यानंतर सगळं माल या 2 प्रोसेस झाल्याच्यानंतर 3 नंबरला मॅग्नेटिक डिस्टोनर. म्हणजे मॅग्नेटिक डिस्टोनर म्हणजे धान्याचे कुठलंही धान्य असो, ज्वारी, बाजरी, गहू, याच्यात आपण किती चाळलं आणि त्याचं प्रोसेस जरी केली तर त्या धान्याच्या आकाराचे खडे, मातीचे कण वगैरे ते पुढे जातातच.
मग मॅग्नेटमध्ये ते मातीचं आणि दगडाचं पार्टिकल वेगळं करून धान्य वेगळं होतं व शेवट फायनल प्रोडक्ट झालेलं स्टोरेज टँकला स्टोरेज होतं. आणि ते स्टोरेज टँकला झाल्याच्यानंतर आपल्याला ज्या गव्हाचा आटा करायचा आहे त्याच्यानंतर आपण ते फायनल पूर्ण प्रोसेसिंग करून इथं क्लिनिंग ग्रेडिंगमध्ये क्लीन करून खराब माल, काडी, कचरा बाजूला काढून नंतर तो माल आपण आट्यासाठी तो गहू वापरत होतो. क्लिनिंग ग्रेडिंग युनिट चालू झाल्यापासून शेतकरी जर डायरेक्ट माल असा समजा आता हार्वेस्टर आले तर हार्वेस्टरचा माल खराब निघतो, तो तसाच तसा माल व्यापाऱ्याकडे गेल्याच्यानंतर कमीत कमी 1000 ते 1500 रुपये मालाला फरक पडतो. चांगल्या मालाला जर 3000 रुपये, गव्हाला 3000 रुपये भाव असेल तर विदाऊट प्रोसेस केलेला किंवा डंक वगैरे लागलेला थोडासा डॅमेज असलेल्या मालाला 2200 ते 2000 रुपये भाव असतो. तर आम्ही शेतकऱ्यांचं क्लिनिंग म्हणजे जरी शेतकऱ्यांना माल दुसरीकडे विकायचा आहे तर फक्त क्लिनिंग ग्रेडिंग आपलं क्विंटल 20 क्विंटलच्या याच्यावरती हे करून आम्ही क्लिनिंग ग्रेडिंग शेतकऱ्यांना करून देतो. 120 रुपये क्विंटल खर्च आहे फक्त. पण ही व्हॅल्यू ॲडिशन जे होतं मालामध्ये तर शेतकऱ्याचा क्लीन केलेला माल आणि विदाऊट क्लीन केलेला माल कमी त्या रेटमध्ये कमीत कमी 500 ते 1000 रुपयाचा फरक पडतो. शेतकऱ्यांना आज समजा पिकवतो शेतकरी पण विकण्यात थोडाफार कमी पडतो कुठंतरी. तर अशा जागोजागी क्लिनिंग ग्रेडिंग युनिट असतील कुठलेही असं समजा हे आमचं क्लिनिंग ग्रेडिंग म्हणजे फील्ड क्रॉपमध्ये आहे किंवा बाकीचे तर थोडी प्रोसेस करून आपण जर शेतकऱ्यांनी माल प्रोसेस केलेला असेल तर नक्कीच त्याला बाजारपेठ चांगली मिळते आणि बाजारभाव पण बाकीच्या मालापेक्षा चांगला मिळतो. सुरुवातीला आम्हाला ज्यावेळेस प्लांट उभा करण्याचं हे चाललं तर ज्ञानेश्वरी ॲग्रोवाल्यांशी कॉन्टॅक्ट झाल्याच्यानंतर प्लांट मशिनरी कुठल्या घेतल्या पाहिजे याबद्दल त्यांनी व्यवस्थित सगळं सखोल मार्गदर्शन केलं. त्याचबरोबर जुने प्लांट वगैरे असतील, अगोदर जिथं सेटअप वगैरे आहे तिथं व्हिजिट पण केले आम्ही आणि त्याच्यातले प्लस मायनस पॉईंट ज्ञानेश्वरी ॲग्रोवाल्यांकडून थोडा अनुभव असल्यामुळे त्यांच्याकडून ते माहिती मिळते. तसंच प्लॅन्ट पूर्ण सेटअप झाल्याच्यानंतर चालू करताना काय अडीअडचणी वगैरे आल्या, सर्व्हिसला पण त्यांचं म्हणजे 24 तास उपलब्ध असतात. काही मशीनला प्रॉब्लेम वगैरे आला तरी त्यांची चांगली मदत होते. 3 माणसं क्लिनिंग ग्रेडिंगचं युनिट सांभाळतात व आट्याचं पॅकिंग वगैरे सगळं करून एक 4 माणसं म्हणजे असे सगळे क्लिनिंग ग्रेडिंग प्लस आट्यासाठी एक 7 माणसाचं वर्किंग स्टाफ आहे माझ्याकडे. पहिले संघर्ष करण्याची तयारी पाहिजे. प्रत्येक टप्प्यावरती वेगवेगळ्या अडचणी असतात, प्रत्येक याला संघर्ष असतो, कुठं काय प्रॉब्लेम येईल. फक्त एक सातत्य, जिद्द आणि मेहनत घेण्याची तयारी जर असेल तर हा प्लॅन करणं कुठलाही उद्योग व्यवसाय असू द्या, प्रक्रिया युनिट ट्रेडिंग वगैरे करणं वेगळं आणि प्रक्रिया उद्योग करणं वेगळं. ॲक्च्युली आपण प्रोसेसिंगमध्ये उतरतो त्यावेळेस सुरुवातीला खूप स्ट्रगल असतं, माहिती मिळवावं लागते इकडून तिकडून, मार्केट करणं, हे करणं, तर स्ट्रगल आहे. पण एक ज्यांना स्वतःचं काहीतरी करण्याची जिद्द आहे आणि चौकटीच्या बाहेर ज्यांचं काम करण्याची तयारी आहे त्यांनी नक्कीच उद्योगाकडे वळलं पाहिजे. तरुणांना वगैरे माझी हीच विनंती आहे की ज्यांना व्यवसाय वगैरे करायचा असेल किंवा ॲग्रीच्या रिलेटेड हे क्लिनिंग ग्रेडिंग असेल, दालमिल असेल, याच्या संबंधित व्यवसाय करायचा असेल तर ज्ञानेश्वरी ॲग्रोशी संपर्क करावा. पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.